एक घटस्फोटित महिला होती आणि ती तिच्या कामकाजानिमित्त सरकारी कार्यालयामध्ये जात होती. आता त्या ठिकाणी ती गेल्यामुळं तिची ओळख एका व्यक्तीबरोबर झाली आणि व्यक्तीबरोबर ओळख झाल्यानंतर त्या व्यक्तीनं त्या, त्या महिलेसोबत गोड गोड बोलायला सुरुवात केली आणि तो त्या घटस्फोटित महिलेला घेऊन एका ठिकाणी एका परिसरामध्ये गेला आणि त्या महिलेबरोबर जबरदस्ती केली. आता महिलेबरोबर जबरदस्ती केली आणि करत असताना तिचे काही फोटो आणि व्हिडिओ त्या पुरुषानं मोबाईल कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड केले आणि मग आता तो पुरुष त्या महिलेला धमकावत होता आणि धमकावून त्या महिलेसोबत सगळं काही करत होता. बघता बघता या दोघांनी अशा पद्धतीनं सात वर्ष एकमेकांसोबत घालवले, कारण की तो पुरुष त्या महिलेला धमकावून तिच्यासोबत हे सगळं काही अशा पद्धतीनं करत होता. पण मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये सात वर्षानंतर एक धक्कादायक प्रकरण घडलं, धक्कादायक गोष्ट घडली. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. जर आपण पाहिलं तर या संपूर्ण घटनेला सुरुवात होते किंवा हे संपूर्ण जे प्रकरण आहे ते आहे आपल्या महाराष्ट्रातीलच यवतमाळ जिल्ह्यातील अवधूतवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेलं संपूर्ण प्रकरण आहे. आणि या संपूर्ण प्रकरणाला गोष्टीला सुरुवात होते ती म्हणजे दोन हजार पंधरा मध्ये. दोन हजार पंधरा मध्ये एका तरुणीचं एका तरुणाबरोबर लग्न होतं. त्या दोघांच्या सुखी आयुष्याला सुरुवात होते. दोन हजार पंधरा मध्ये त्या तरुणीचं लग्न होतं. लग्न झाल्यानंतर तिचा संसार सुखाचा होईल असं त्या तरुणीला वाटत होतं. पण मात्र लग्नानंतर नवरा बायकोमध्ये आणि सासरच्या मंडळीमध्ये खटके उडू लागले, दोघांमध्ये जोरदार भांडणं होऊ लागले. म्हणून ती महिला आहे, तरुणी आहे, ती सासर सोडून तिच्या माहेरी गेली होती आणि चार महिने माहेरी गेल्यामुळं त्या नवऱ्यानं त्या महिलेला घटस्फोट देण्याचं ठरवलं आणि ते प्रकरण न्यायालयामध्ये गेलं. आता ती जी महिला होती तिला तिच्या नवऱ्याबरोबरच राहण्याची इच्छा होती, म्हणून तिनं सुद्धा ते प्रकरण न्यायालयामध्ये गेलं. त्याच्यावर सुद्धा याचिका दाखल केली की तिला तिच्या नवऱ्याबरोबरच राहायचं आहे, म्हणून ती प्रत्येक तारखेला न्यायालयामध्ये हजर होत होती. आता या संपूर्ण प्रकरणाला ती हजर होत असताना जात असताना त्या ठिकाणी तिची ओळख एका महिलेबरोबर झाली आणि ती महिला सुद्धा अशाच पद्धतीनं त्या ठिकाणी तारखा करत होती. या दोघांचं बोलणं झालं. बोलणं झाल्यानंतर त्या भेटलेल्या महिलेनं या घटस्फोटित महिलेला सांगितलं की माझ्या ओळखीचा एक व्यक्ती आहे, तो व्यक्ती ज्यांचे ज्यांचे घटस्फोट झाला त्यांच्या त्यांच्या नवरा बायकोचे जे संबंध आहेत ते पुन्हा पहिल्यासारखे जुळवून देतो आणि जुळवून देऊन पुन्हा सुखीचा संसार सुरू करता येतो, असा एका व्यक्तीचा माझ्यासोबत संपर्क आहे आणि त्याचा नंबर मी तुला देते. आता त्या महिलेनं या महिलेला नंबर दिला आणि त्याला सुद्धा हिचा नंबर दिला आणि या दोघांचं बोलणं चालणं मोठ्या प्रमाणात सुरू झालं. सुरू झाल्यानंतर दोन हजार सोळा मध्ये या संपूर्ण घटनेला म्हणजे दोन हजार पंधरा मध्ये तिचं ते पहिलं लग्न झालं होतं, त्याच्यानंतर चार महिन्यानंतर प्रकरण न्यायालयात गेलं आणि दोन हजार सोळा मध्ये त्या महिलेसोबत ओळख झाली आणि मग ओळख झाल्यानंतर दोन हजार सतरा मध्ये त्या व्यक्तीबरोबर या महिलेची ओळख झाली होती. तो व्यक्ती त्या महिलेला एका ठिकाणी घेऊन गेला आणि त्या व्यक्तीचं नाव होतं इर्शाद शेख. इर्शाद शेख त्या घटस्फोटित महिलेला परिसरामध्ये एका ठिकाणी भेटायला बोलवलं आणि एका ठिकाणी घेऊन गेला. घेऊन जाऊन त्या महिलेबरोबर जबरदस्ती केली, नको ते कृत्य केलं आणि करत असताना तिच्यासोबत ते फोटो काढले, काही व्हिडिओ काढले आणि ते मोबाईल कॅमेऱ्यामध्ये ठेवून दिले त्यांनी. आणि त्या महिलेला अशाच पद्धतीने तो धमकावत होता आणि वारंवार तिच्यासोबत सगळं काही करत होता. ही गोष्ट जर कोणाला सांगितली, काही केली तर तुझे व्हिडिओ फोटो शेअर करेल, समाजावर व्हायरल करेल, अशी सुद्धा धमकी त्या व्यक्तीनं त्या महिलेला दिलेली होती. आणि तुझं आणि तुझ्या नवऱ्यामध्ये जुळून आणतो, पुन्हा सगळं काही ठीक करतो, असं सुद्धा त्या व्यक्तीनं त्या महिलेला सांगितलं होतं. बघता बघता बरेच दिवस अशाच पद्धतीनं चाललं आणि सात वर्ष त्या महिलेला हे सगळं प्रकरण सहन करावं लागलं. आता सात वर्ष झाले तरी तो व्यक्ती तिचं आणि तिच्या नवऱ्याचं जुळून देत नव्हता, म्हणून त्या महिलेला मोठा त्रास त्या ठिकाणी होत होता. मग तिनं काय केलं, आता दुसरं लग्न करण्याचा निर्णय घेतला आणि त्या महिलेनं एका दुसऱ्या व्यक्तीबरोबर दुसरं लग्न केलं. आता दुसरं लग्न केल्यानंतर तो व्यक्ती मोबाईल बघत होता आणि मोबाईल बघत असताना त्याच्याच बायकोचे फोटो त्याला मोबाईलवर दिसले, सोशल मीडियावर दिसले. आता त्या संपूर्ण फोटोबाबत याच्याबाबत त्या नवऱ्यानं त्याच्या बायकोला हा संपूर्ण प्रकार विचारला, तेव्हा तिनं घडलेला संपूर्ण प्रकार तिच्या नवऱ्याला सांगितला आणि ते तात्काळ त्या ठिकाणचे जवळच्या अवधूतवाडी पोलीस स्टेशनमध्ये गेले आणि गेल्यानंतर घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. त्या महिलेनं सांगितलं की हा जो व्यक्ती आहे तो व्यक्ती तिला अनेक वेळा फोटोचे धमक्या देऊन, व्हिडिओचे धमक्या देऊन असं तिच्यासोबत करत होता आणि जेव्हा तिनं दुसरं लग्न केलं ती गोष्ट त्याला सहन झाली नाही, म्हणून त्यानं तेव्हा काढलेले फोटो सोशल मीडियावर व्हायरल केले. तिच्या नावानं बनावट अकाउंट तयार केलं, बनावट अकाउंट तयार करून तिचे फोटो आणि व्हिडिओ त्या ठिकाणी व्हायरल केले आणि ते व्हिडिओ तिच्या नवऱ्यानं पाहिले आणि ते पोलीस स्टेशनमध्ये गेले. आता पोलिसांनी तात्काळ त्या इर्शाद शेख नावाच्या आरोपीला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्याच्यावर आता कायदेशीर कारवाई सुरू आहे. पण जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये आणि राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय हे आपल्याला संपूर्ण या घटनेवरून लक्षात येतं. आता ही जी संपूर्ण घटना आहे, बातमी आहे, ती विविध वेब पोर्टलवर न्यूजपेपरमध्ये छापून आली आहे, प्रसारित झाली आहे. त्या आधारे आम्ही तुम्हाला ही संपूर्ण माहिती सांगितली आहे. कोणाच्याही भावना दुखावणं, कोणाचंही मन दुखावणं हे आमचा हेतू नाही, पण जे समाजामध्ये घडतंय तेच आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असतो आणि सावध राहण्याचा सुद्धा इशारा देत असतो. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणावर आणि घटनेवर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.